नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीविषयी सहज सोपी अशी माहिती, जी आपणास निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. सुरू करूयात. सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी झाला आणि ती तारीख होती तीन जानेवारी अठराशे एकतीस. या दिवशी त्यांचा जन्म झाला. सावित्रीबाई यांचा विवाह क्रांतिसूर्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्यावेळी त्यांचा विवाह झाला त्यावेळी सावित्रीबाई लहान होत्या, नऊ वर्षाच्या होत्या. सावित्रीबाई यांना लिहायला वाचायला येत नव्हते. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले व त्यांना शिक्षित केले. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी पहिली शाळा उघडण्याचं ठरवलं आणि त्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी त्यांनी सावित्रीबाईंची शिक्षिका म्हणून नियुक्ती केली. सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी मुलींसाठीची पहिली शाळा ही पुणे जिल्ह्यातील भिडेवाडा या ठिकाणी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सुरू केली. याच ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू झाली होती. सावित्रीबाई जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी जात असत तेव्हा त्या काळच्या समाजातील लोक त्यांना दगड मारत, त्यांच्या अंगावरती शेण फेकत, त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न करत असत. परंतु सावित्रीबाईंनी मुलींना शिकवण्याचा घेतलेला ध्यास त्यांनी सोडला नाही. त्यांनी मुलींसाठी खूप कष्ट सहन केले. आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया ज्या प्रकारे काम करत आहेत, त्यांना व्यक्तिस्वातंत्र्य आहे, या सर्व गोष्टींचं पूर्ण श्रेय जाते ते म्हणजे सावित्रीबाई यांना. अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुणे येथे आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाईंनी आपले समाजकार्य तसेच पुढं चालू ठेवले. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक प्लेगच्या रोग्यांची सेवा केली. दुर्दैवाने प्लेग झालेल्या रोगांची सेवा करत असताना त्यांना प्लेगची लागण झाली आणि दिनांक दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी पुणे येथे त्यांचे प्लेगच्या आजारामुळे निधन झाले. त्या अनंतात विलीन झाल्या. अशा या ज्ञानज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार त्रिवार अभिवादन. धन्यवाद मित्रांनो.